मागील काही दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सोलापूर जिल्ह्यातील नद्या, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. परिणामी अनेक गावे पाण्याखाली गेली असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सोलापुरातील सीना नदीला मोठा पूर आल्याने नदीकाठच्या गावे धोक्यात आली आहेत. तिऱ्हे गाव पाण्याखाली गेल्याने गावकऱ्यांना आपली घरे सोडून सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे लागले. प्रशासनाने तातडीने गावकऱ्यांची शासकीय शाळेत तात्पुरती निवारा व्यवस्था केली आहे. मात्र या अनपेक्षित पूरस्थितीमुळे गावकऱ्यांना अन्न, वस्त्र यासारख्या प्राथमिक गरजांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा कठीण परिस्थितीत पूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यासाठी MIM पक्षाचे माजी खासदार इम्तियाज जलील आणि जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी तिऱ्हे गावाला भेट दिली. त्यांनी शासकीय शाळेत थांबविण्यात आलेल्या नागरिकांची विचारपूस करून गरजूंसाठी ब्लँकेट्स आणि भोजनाची व्यवस्था केली. त्यांच्या या मदत कार्यामुळे गावकऱ्यांना थोडासा दिलासा मिळाला आहे. दरम्यान प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पूरस्थिती नियंत्रणात येईपर्यंत गावकऱ्यांना आवश्यक ती सर्व सुविधा पुरवण्याचे आश्वासनही प्रशासनाकडून देण्यात आले आहे.
काय आहे की काही जिल्हे जे आहे महाराष्ट्रामध्ये खूप भयानक परिस्थिती तिथे आहे. विशेषकर मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर उस्मानाबाद असू द्या, नांदेड असू द्या, बीड असू द्या किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचे जे काही जिल्हे आहे तिथेही भयानक परिस्थिती आहे. आज सोलापूरच्या या तिरेगावला आम्ही भेट दिलेली आहे. एका शाळेमध्ये जे लोकांना घर सगळं वाहून गेलेले आहे त्यांना इथे जागा देण्यात आलेली आहे आणि सगळं स्वयंसेवी जे संस्था आहे, इंडिव्हिज्युअल्स आहे, ते आपल्या परीने जे जे मदत करता येईल ते मदत करत आहे. आज आमच्या पक्षाच्याही वतीने शौकतभाई जे आमचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांच्या वतीनेही इथे लोकांना जे काही मदत लागतील ते मदत करत आहे. ते तसंच खूप सारे लोकही आहे जे आपल्या परीने जे जे जमतं ते मदत करायला येत आहे. निसर्गाशी आपण लढू शकत नाही, पण जे आज हाल झालेला आहे त्याच्याकडून सरकारकडून लोकांची जी अपेक्षा आहे ते आतापर्यंत पूर्ण झालेली नाही आहे. मला आवर्जून सरकारला हे सांगायचे आहे, आता तुमचे दौरे वौरे जे सुरू आहे ना, की आता फोटो सेशन्स या दौऱ्यामध्ये ते आता बंद करा. आता आपली टेक्नॉलॉजीचा दौर आहे, टेक्नॉलॉजीचा एज आहे आणि आपण खूप मोठे गप्पे मारतात की आपण IT कितने पुढे गेलेले आहे, आपण टेक्नॉलॉजीमध्ये आपण कुठे गेलेले आहे. मला असं वाटतं की मंत्र्यांनी हे दौरे करण्याच्या ऐवजी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर एक मीटिंग कॉल करावे. गुगल मॅपवरून महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या छोट्याशा गावामध्ये काय परिस्थिती आहे ते गुगल मॅपवरून सगळं काही दिसतं आपल्याला.
आता त्या अनुषंगाने तुम्ही त्या मीटिंगमध्ये निर्णय घ्या, सरसकट कशी शेतकऱ्यांना मदत करता येईल, जे गावांचा संपर्क तुटलेला आहे तिथे काय आपल्याला मदत पोहोचवण्याची गरज आहे ते करायला पाहिजे. आतापर्यंत सरकार का वाट बघत आहे मला माहीत नाही आहे. तर लवकरात लवकर अपेक्षा आहे लोकांची, कारण शेतकऱ्यांचा तर खूप हाल झालेला आहे आणि दुर्दैवाने महाराष्ट्र आजही या देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांची कुठे होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी लाजवणारी गोष्ट आहे. ते थांबवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, सामान्य लोकांना मदत करण्यासाठी सरकार काय निर्णय घेतील हे पूर्ण महाराष्ट्र आणि देश बघत आहे.